मित्रांनो, सिडकोने आजवरची सर्वात मोठी संधी आणली आहे, ती म्हणजे सिलेक्ट माय सिडको होम योजना दोन हजार पंचवीस. या योजनेतील घरांसाठी येथे लॉटरीची वाट पाहायची नाही, नशिबावर अवलंबून राहायचं नाही, तर या योजनेमार्फत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व या तत्वावर तुम्हाला या योजनेअंतर्गत घर मिळणार आहे. आणि या योजनेअंतर्गत नवी मुंबईतील तळोजा, खारघर, द्रोणागिरी, घणसोली सारख्या प्राईम लोकेशनवर तब्बल चार हजार पाचशे आठ रेडी टू मूव्ह घरे उपलब्ध असणार आहेत. तर या योजनेतील घरांच्या किमती काय आहेत, या घरांसाठी अर्ज करण्यासाठी आवश्यक अटी व पात्रता काय आहेत, आवश्यक कागदपत्रे, अनामत रक्कम, अर्ज कोठे करायचा, अशी या योजनेची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात आधी पाहूया ही घरे नेमकी कुठे आहेत आणि किती आहेत. सिडकोने एकूण चार हजार पाचशे आठ सदनिका प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर विक्रीसाठी काढल्या आहेत आणि सर्व घरे ही तळोजा, द्रोणागिरी, कळंबोली, खारघर आणि घणसोली या नवी मुंबईतील प्रमुख पाच नोड्स मध्ये उपलब्ध असणार आहेत. ही योजना मुख्यतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS आणि अल्प उत्पन्न गट म्हणजे L I G या दोन उत्पन्न गटांसाठी जाहीर करण्यात आली आहे. EWS आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांच्यासाठी एक हजार एकशे पंधरा घरे उपलब्ध असणार आहेत, तर L I G म्हणजे अल्प उत्पन्न गटासाठी तीन हजार तीनशे त्र्याण्णव घरे उपलब्ध असणार आहेत. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ही सर्व घरे रेडी टू मूव्ह आहेत, म्हणजे पैसे भरा आणि ताबा घ्या. तसेच तुम्हाला तुमच्या पसंतीचे घर देखील निवडण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला ज्या ठिकाणी घर घ्यायचंय, तुम्हाला जे घर हवंय ते घर तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर आता वळूया सर्वात महत्वाच्या मुद्द्याकडे, ते म्हणजे घरांची किंमत. तर या योजनेतील EWS गटांतर्गत असणाऱ्या घरांचे क्षेत्रफळ पंचवीस पॉईंट छप्पन ते पंचवीस पॉईंट एक्क्याऐंशी चौरस मीटर असणार आहे आणि या घरांच्या किमती एकवीस लाख एकाहत्तर हजार ते सव्वीस लाख एकोणपन्नास हजार रुपयांच्या दरम्यान असणार आहे. तर L I G उत्पन्न गटातील घरांचे क्षेत्रफळ एकोणतीस पॉईंट साठ ते एकोणतीस पॉईंट ब्याऐंशी चौरस मीटर असणार आहे आणि या योजनेतील L I G उत्पन्न गटातील घरांच्या किमती असणार आहेत तीस लाख सतरा हजार ते सदतीस लाख पंच्याण्णव हजार रुपयांच्या दरम्यान. अशा पद्धतीने EWS आणि L I G या उत्पन्न गटातील किमती असणार आहेत. तर या योजनेसाठी काही पात्रता निकष सिडकोने ठरवून दिले आहेत. तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का हे समजून घेण्यासाठी सिडकोचे नियम काळजीपूर्वक ऐका. तर या योजनेतील EWS गटातील घरांसाठी पात्रता निकष असणार आहे तुमचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न सहा लाख रुपयांपर्यंत असावे. तर या ठिकाणी कौटुंबिक उत्पन्न समजून घ्या. जर अर्जदार विवाहित असेल तर पती आणि पत्नी दोघांचे एकत्रित मिळून कौटुंबिक उत्पन्न कॅल्क्युलेट करायचे आहे आणि जर अर्जदार अविवाहित असेल तर त्याला फक्त त्याच्या स्वतःच्या एकट्याचेच उत्पन्न ग्राह्य धरायचे आहे. कौटुंबिक उत्पन्नामध्ये आई, वडील, भाऊ, बहीण, मुलगा, मुलगी यांचे उत्पन्न ग्राह्य धरता येत नाही. तर कौटुंबिक उत्पन्न म्हणून फक्त पती आणि पत्नी या दोघांचे एकत्रित उत्पन्न कॅल्क्युलेट केले जाते आणि ग्राह्य धरले जाते. आणि ईडब्ल्यूएस गटासाठी जे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न सहा लाख रुपयांपर्यंत असावी ही जी अट आहे, तर हे उत्पन्न आर्थिक वर्ष एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षातील असणे गरजेचे आहे. त्यानंतर ईडब्ल्यूएस गटासाठी दुसरी अट म्हणजे अर्जदाराचे भारतात कुठेही पक्के घर नसावे, कारण ईडब्ल्यूएस अंतर्गत असणारी संपूर्ण घरे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत असणार आहेत. त्यामुळे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जर अर्ज करायचा असेल, त्या घरांसाठी अप्लाय करायचं असेल तर सर्वात महत्वाची अट आहे की आपल्या भारतातही पक्के घर नसावे. त्यानंतर हे एल I G म्हणजे अल्प उत्पन्न गटासाठी पात्रता निकषामध्ये हे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न सहा लाखांपेक्षा जास्त असावे. म्हणजे एल I G उत्पन्न गटातील घरांसाठी जो अर्जदार अर्ज करणार आहे त्या अर्जदाराचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न सहा लाख रुपयांपेक्षा जास्त असावे आणि हे कौटुंबिक उत्पन्न फायनान्शियल इयर एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या फायनान्शियल म्हणजे आर्थिक वर्षातील उत्पन्न ग्राह्य धरले जाणार आहे. तसेच अल्प उत्पन्न गटातील घरांसाठी सर्वात महत्वाची अट म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका हद्दीत अर्जदाराचे स्वतःचे, त्याच्या पती पत्नीचे किंवा त्यांच्या अज्ञात मुलांच्या नावे स्वतःचे घर नसावे. तसेच अर्जदाराने म्हाडा किंवा CIDCO अशा कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नसावा. तर या ईडब्ल्यूएस म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि एल I G म्हणजे अल्प उत्पन्न गट या उत्पन्न गटासाठी अटी दिलेल्या आहेत. तर ईडब्ल्यूएस आणि एल I G या दोन्ही उत्पन्न गटासाठी काही कॉमन नियम आहेत, म्हणजे काही कॉमन अटी व पात्रता आहेत. तर त्यामध्ये येथे अर्जदाराचे वय हे अठरा वर्षापेक्षा जास्त असावे आणि अर्जदाराचे महाराष्ट्र राज्याच्या कोणत्याही भागामध्ये किमान पंधरा वर्षाचे सलग वास्तव्य असणे गरजेचे आहे आणि याचा पुरावा म्हणून प्रत्येक अर्जदाराकडे डोमासाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे आणि हे डोमासाईल सर्टिफिकेट जानेवारी दोन हजार अठरा नंतरचे असावे आणि त्या डोमासाईल सर्टिफिकेटवर बारकोड देखील असणं गरजेचे आहे. तसेच या योजनेतील घरांसाठी अर्ज करण्यासाठी अर्ज एका व्यक्तीच्या किंवा संयुक्त नावाने करता येईल. जर अर्जदार विवाहित असेल तर सह अर्जदार केवळ पती किंवा पत्नी असेल आणि जर अर्जदार अविवाहित असेल तर सह अर्जदार म्हणून फक्त आईला ग्राह्य धरायचे आहे, म्हणजे आई सह अर्जदार म्हणून आईचं नाव टाकायचं आहे. तर आता या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी अर्जदाराकडे काही आवश्यक कागदपत्र असणे गरजेचे आहे. तर ती कोणती कागदपत्रे आहेत ती नीट समजून घ्या. तर अर्जदाराकडे स्वतःचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड असणे गरजेचे आहे. जर आणि जर अर्जदार विवाहित असेल तर आधार कार्ड आणि पॅन कार्ड पती आणि पत्नी दोघांचेही लागणार आहे. त्यानंतर दुसरं महत्वाचं डॉक्युमेंट्स म्हणजे उत्पन्नाचा पुरावा. तर यामध्ये तुम्हाला आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस चे I T R म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न म्हणजे आयकर विवरणपत्र किंवा तहसीलदार यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला या दोन्हीपैकी कोणती एक डॉक्युमेंट्स उत्पन्नाचा पुरावा म्हणून लागणार आहे. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. तुमचे डोमिसाईल सर्टिफिकेट एक जानेवारी दोन हजार अठरा नंतरचे असावे आणि विशेष म्हणजे त्यावर बारकोड असणे बंधनकारक आहे. साधे किंवा जुने जर डोमिसाईल सर्टिफिकेट असेल ते ते अजिबात चालणार नाही. त्यानंतर सर्वात महत्वाची टीप म्हणजे तुमची जी काही डॉक्युमेंट्स असतील ती सर्व डॉक्युमेंट्स तुमच्या डिजी लॉकर अकाउंट मध्ये असणे गरजेचे आहे. त्यामुळे घाई करू नका, आधी सर्व कागदपत्रे तपासा आणि मगच अर्ज भरा. जर EWS किंवा LIG या गटातील घरांसाठी अर्जदार एका विशिष्ट जात प्रवर्गात अर्ज करणार असेल, म्हणजे जसं की S C, S T, N T, D T अशा आरक्षित जात प्रवर्गात जर अर्ज करणार असेल तर त्या अर्जदाराकडे महाराष्ट्र राज्याच्या शासकीय विभागाने निर्गमित केलेले जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्या अर्जदाराकडे असणं गरजेचे आहे. तसेच जर पत्रकार, माथाडी कामगार, CIDCO कर्मचारी, माजी सैनिक किंवा शासकीय कर्मचारी यांना त्या त्या आरक्षित गटांतर्गत आरक्षण प्रवर्गामध्ये जर अर्ज करायचा असेल तर त्यांना पोर्टलवर उपलब्ध असलेल्या फॉर्मॅटमध्ये माहिती भरून त्या त्या सक्षम प्राधिकारी यांची स्वाक्षरी व शिक्का घेऊन पोर्टलवर तो फॉर्मॅट अपलोड करणे गरजेचे आहे. तर अशा पद्धतीने ही आवश्यक कागदपत्रे EWS आणि LIG या दोन्ही उत्पन्न गटातील घरांसाठी अर्ज करण्यासाठी अर्जदाराकडे आवश्यक असणे गरजेचे आहे. तर या योजनेतील घरांसाठी अर्ज करण्यासाठी अनामत रक्कम म्हणजे ईएमडी अमाऊंट किती भरावे लागेल, तर अर्ज करताना तुम्हाला तुमच्या उत्पन्न गटानुसार दिलेली अनामत रक्कम म्हणजे ईएमडी अमाऊंट भरावी लागते. तर या योजनेतील EWS या उत्पन्न गटासाठी म्हणजे EWS अंतर्गत असणाऱ्या घरांसाठी अर्ज करण्यासाठी अनामत रक्कम आहे पंच्याहत्तर हजार रुपये आणि LIG उत्पन्न गटासाठी म्हणजे LIG उत्पन्न गटातील घरांसाठी अर्ज करण्यासाठी अनामत रक्कम असणार आहे दीड लाख रुपये. तर अशा पद्धतीने EWS साठी पंच्याहत्तर हजार रुपये आणि LIG उत्पन्न गटासाठी दीड लाख रुपये अनामत रक्कम असणार आहे, जी की तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना भरावी लागणार. आता या CIDCOच्या प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत जाहीर केलेल्या चार हजार पाचशे आठ घरांसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया आणि तारखा काय आहेत ते पहा. तर या योजनेतील घरांसाठी ऑनलाईन नोंदणी आणि ऑनलाईन अर्ज प्रक्रिया बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे आणि या योजनेतील घरांसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. त्यानंतर सदनिका निवड म्हणजे फ्लॅट सिलेक्शन, म्हणजे तुम्हाला जे हवं असलेले घर घ्यायचंय ते फ्लॅट सिलेक्शन सदनिका निवड आपल्या पसंतीचे घर निवडण्यासाठी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. आणि ही संपूर्ण जी घरे असणार आहे ती फर्स्ट कम फर्स्ट सर्व या तत्वावर असणार आहे, त्यामुळे या तारखा अजिबात मिस करू नका. तर आता CIDCOच्या प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत असणाऱ्या चार हजार पाचशे आठ घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी CIDCOने CIDCO F C F S dot CIDCO India dot com ही अधिकृत वेबसाईट लॉन्च केली आणि याच अधिकृत वेबसाईट वरून तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. ही संपूर्ण नवीन वेबसाईट आहे, तर या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तर त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही या CIDCOच्या योजनेतील घरांसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तसेच या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करताना किंवा या योजनेसंदर्भात तुम्हाला जर काही शंका असेल तर CIDCOच्या या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता.
तर विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या सदनिकाचा संपूर्ण तपशील व किमती तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. या ठिकाणी एक चार्ट दिलेला आहे. त्या चार्ट मध्ये बघा, योजनेचे ठिकाण चार हजार पाचशे आठ प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत असणाऱ्या घरे कोठे आहेत? द्रोणागिरी, तळोजा, खारघर, कळंबोली, घणसोली या ठिकाणी जी घरे उपलब्ध आहेत ती संपूर्ण घरे कोणती आहेत, किती सेक्टरमध्ये, प्लॉट नंबर किती तो दिलेला आहे आणि कोणत्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत त्या ठिकाणांचं नाव दिलंय. त्याच्यासमोर एकूण सदनिकाचा कॉलम दिलाय. याच्यामध्ये त्या ठिकाणी EWS अंतर्गत किती घरे आहेत, एल I G गटासाठी किती घरे आहेत, अशी एकूण सदनिकाची संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यानंतर त्याच्यासमोर चटई क्षेत्र दिलंय, म्हणजे EWS गटातील त्या ठिकाणी असणाऱ्या घरांचं चौरस मीटर मध्ये चटई क्षेत्रफळ किती आहे, एल I G या गटातील घरांसाठी चौरस मीटर मध्ये क्षेत्रफळ किती आहे ते क्षेत्रफळ या ठिकाणी दिले, ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर शेवटच्या कॉलम मध्ये या ठिकाणी किंमत दिली आहे, म्हणजे योजनेच्या ठिकाणी असणारे घरे EWS आणि एल I G तील घरांच्या किमती किती असणार आहेत त्या किमती संपूर्ण या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या आहेत. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढू शकता किंवा संपूर्ण डिटेल्स तुम्ही चेकआउट करू शकता. तसेच या योजनेअंतर्गत आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS गटामध्ये जी घरे आहेत त्या घरांमधील वेगवेगळ्या प्रवर्गासाठी संकेतनिहाय प्रवर्गनिहाय उपलब्ध असणाऱ्या सदनिकांचा संख्या दर्शवणारा हा तक्ता तुम्हाला दिसलाय. तुम्ही याचा देखील स्क्रीनशॉट काढू शकता किंवा तुम्ही चेकआउट करू शकता. त्यानंतर या ठिकाणी आरक्षित सदनिकांचे तपशील सर्वसाधारण प्रवर्ग म्हणजे एल I G अल्प उत्पन्न गटासाठी दिलेल्या या ठिकाणी निरनिराळ्या प्रवर्गासाठी संकेतनिहाय प्रवर्गनिहाय उपलब्ध होणाऱ्या सदनिकांचा संख्या दर्शवणारा तक्ता या ठिकाणी दिलाय, तर तुम्ही चेकआउट करू शकता. तर मित्रांनो, ही होती सिडकोच्या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत जाहीर केलेला चार हजार पाचशे आठ सदनिकांच्या योजनेची संपूर्ण सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.